नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत पावशा या पक्षाचे पावसाळ्याशी असणारे नाते. पावशा या पक्षाला इंग्लिशमध्ये ब्रेन फीवर पक्षी किंवा कॉमन हॉक कुकू या नावाने ओळखले जाते. या पक्षाचे शास्त्रीय नाव कुकुलस व्हेरियस असे असून हा पक्षी आकाराने साधारण कबुतरा एवढा असतो. पावशा पक्षाचे नाते पावसाळ्याशी जोडले आहे. मान्सूनचा पाऊस येण्याआधी याच्या पाऊस आला पाऊस आला किंवा पेरते व्हा पेरते व्हा अशा आवाजाने पावसाच्या आगमनाची सूचना मिळते. महाराष्ट्रातील लोक याला बळीराजा म्हणतात. त्याचबरोबर शेतीच्या कामाला हा कामी येतो. हा पक्षी सामान्यांच्या जवळचा आहे. यावर अनेक भाषांमध्ये लोककथा, गीते, म्हणी आदी आहेत. उत्तर भारतीयांना याचा आवाज पी पहा पी कहा असा ऐकू येतो, तर इंग्रजांना तो होबियो होबियो असा, तर काहींना ओहलॉर ओहलॉर, we feel it we feel it असा ऐकू येतो, तर काही फिरंग्यांना ब्रेन फीवर ब्रेन फीवर असा तो ऐकू येतो. यावरूनच या पक्षाला इंग्रजीत ब्रेन फीवर असे म्हटले जाते. बंगाली लोकांना याचा आवाज छोक गेलो म्हणजेच माझे डोळे गेले असा वाटतो. या पावसाचा आवाज 4 ते 6 वेळा खालून वरच्या पट्टीत वाढत जातो व 1-2 मिनिटांच्या मध्यंतरानंतर परत सुरू होतो. ढगाळ वातावरणात आणि चांदणे पडलेल्या रात्रीत याचा आवाज बुलंद होत सतत चालू असतो. त्यामुळे अगदी गाढ झोपणाऱ्याची ही झोप उडते. मादीचा आवाज नरापेक्षा वेगळा आणि थोडा कर्कश असतो. नर मादी दिसायला सारखेच राखेच्या रंगाचे शेपटीवर पट्टे असलेले असतात. हा पक्षी भारतात सर्वत्र पाहायला मिळतो. झुडपी, जंगल आणि शेताच्या जवळपास राहणे पसंत करतो. या पक्षाच्या विणीचा काळ मार्च ते जून असून कोकिळेप्रमाणेच पावसाची मादी स्वतःचे अंडे दुसऱ्या पक्षाच्या घरट्यात गुपचूप टाकून निघून जाते. पुढे यांच्या पिल्लांना वाढवण्याची जबाबदारी अशा पालकांची असते. भारतात ब्रिटिश राजवटीत राहणाऱ्या इंग्रजांनी या पक्षाला ब्रेन फीवर बर्ड हे नाव दिले आणि ते रूढ झाले. तर मित्रांनो, ही होती पावसाळ्याशी नाते जोडणाऱ्या पावशा या पक्षाची माहिती. तुम्हालाही या पक्षाबद्दल असेच काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनेलवर. धन्यवाद.